जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनल मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय, खूप महत्वाचा विषय. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओ मध्ये जे मी टॉपिक सांगणार आहे ते खूप महत्वाचं आहे. भरपूर जणांना तळपाय, टाच आणि पोटऱ्या या खूप दुखत असतात. थोडंफारही चाललं किंवा पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजलाही चढला तर त्यांना त्यांचे ते तळपाय, टाच आणि पोटऱ्या दुखत असतात. आणि यासाठी ते भरपूर अशा बाहेर डॉक्टरांकडे दाखवतात, भरपूर जणांचे सल्ले घेतात, भरपूर खर्च करतात, पण काही रिझल्ट येत नाही. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहे. तो जर तुम्ही करणार तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. कुठलाही झिरो खर्च आहे. तुम्ही फक्त जे वस्तू सांगणार त्या घरच्या घरी असणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिले मी सांगणार आहे, आपले जे तळपाय असतात ना, तळपाय, टाच आणि पोटऱ्या खूप जणांचं पेन होतात आणि काही वयानंतर 40-50 वयानंतर, 45-50 वयानंतर या गोष्टी खूप जणांना जाणवत असतात. आणि भरपूर जण की त्यांचं वय खूप कमी आहे तर त्यांना ही